नमस्कार, मी डॉक्टर Arti Sathe. शरीर स्वास्थ्याचे व्हिडिओ मी अपलोड करत आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही व्यायाम प्रकार बघूया की जे शरीराची लवचिकता वाढवायला मदत करतील. जर जास्त रिपिटेशन केली तर वजन कमी करायला किंवा शरीर थोडेसे सुडौल बनवायला त्याची मदत होईल. परंतु हे व्यायाम करताना अतिशय शांततेने करावेत, सावकाश करावेत. व्यायाम करून झाल्यानंतर जर कुठे दुखलं तर व्यायाम करण्याची पद्धत चुकली आहे असे समजावे. जर दुखले नाही तर व्यायाम बरोबर झालेला आहे असे समजावे. पहिला व्यायाम किंवा हे आज्ञाचक्र पहिलं आपण उत्तेजित करूया. असं हे दाबणे गरजेचे आहे, याच्यामुळे आज्ञाचक्र स्टिम्युलेट किंवा उत्तेजित होऊन आपल्याला बरे वाटते. दुसरं म्हणजे इथले चरबी किंवा थोडी फॅट कमी करायची असेल तर असा व्यायाम करावा. माशा कसा तोंड हलवतो तसं आपण असे करावे आणि नंतर असे करावे. आता हातासाठी, हाताला युजुअली इथे फॅट जमा होते किंवा इथे, तर त्याच्यासाठी असा व्यायाम. हे बघा, हा हात असा, हे दोन्ही हात असे आहेत, तर हे असे कर, अतिशय हळू करायचा, कारण दंडाच्या खांद्याच्या कुठलाही स्नायू दुखावता जाता कामा नये. हे बघा, असं सुरुवातीला 3 वेळेला, नंतर 5 वेळेला, मग 10 वेळेला, असं तुम्ही हळूहळू हे संख्या व्यायाम रिपिटेशन म्हणतो किंवा पुन्हा तेच व्यायाम करणं, हे आपण 3 पासून 10 पर्यंत करा. आता आणखीन एक व्यायाम मी दाखवते, झोपून दाखवते. आलं गुडघा हा इथे न धरता इकडे धरावा आणि जवळ घ्यावा. तसंच या इथे खाली धरावे आणि असे करावे. पाय म्हणजे पाऊल जे असतं ते शक्यतो पुढे, म्हणजे टोच पॉइंटेड म्हणतो तसं, बोटं ही पुढच्या दिशेला असावीत.
आता आणखीन एक साधा सोपा व्यायाम म्हणजे झोपूनच हे पाय नुसते जेवढे जमेल तेवढे असे वर खाली वर खाली असे करावेत. त्याच्यानंतर जर पुढे आणखीन कौशल्य, आत्मविश्वास वाढला, कौशल्य वाढलं तर दोन्ही पाय असे साधारण 45 डिग्रीचा कोन आणि टोच पॉइंटेड असं, आणि हळूहळू वर न्यायचे, हळूहळू खाली आणायचे. त्याच्यानंतर थोडासा अवघड व्यायाम, फक्त 10 डिग्रीला पाय वर करायचे असे आणि मोजायचे आकडे 1 2 3 4 6 7 8 9 10 असं. त्यावेळी हे दोन्ही प्रकार करताना श्वासोच्छ्वास रोखून धरायचा नाही, आपण नेहमीचं नॉर्मल ब्रीदिंग करायचं. ज्यांना कोणाला शक्य आहे त्यांनी पाय 90 डिग्रीमध्येही न्यावेत असं, पण हळू न्यायचे आणि हळू खाली आणायचे. या सगळ्यामुळे पोटाला व्यायाम मिळतो, कमरेला व्यायाम मिळतो आणि त्याची जर रिपिटेशन वाढवली तर ते आपल्याला फायदेशीर ठरते. अशी आशा आहे की आपल्याला हे व्यायाम प्रकार उपयोगी ठरतील. धन्यवाद.